असा हा कुरकुरीत, टेस्टी आणि खूप पौष्टिक असा हा गव्हाच्या पिठाचा स्नॅक्स तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. असा हा टेस्टी आणि चटपटीत स्नॅक्स बनवण्यासाठी काही टिप्ससुद्धा सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपल्याला एका बोलमध्ये घालून घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. हे गव्हाचं पीठ आपण चक्कीतून जसं आणतो तसंच घ्यायचं आहे, म्हणजे चाळून वगैरे घ्यायची काही गरज नाही. आता त्यामध्ये घालायचं आहे एक छोटा चमच चिली फ्लेक्स, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि तुमच्याकडे जर का चिली फ्लेक्स नसतील तर तुम्ही साधा आपला वापरातला मसाला घातला तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये घालून घ्यायचं आहे दोन छोटे चमच तेल. तर तेल आपण यासाठी घालायचं कारण की आपला जो स्नॅक्स आहे तो कुरकुरीत होणार. त्यानंतर घालून घ्यायची आहे खूप अशी कोथिंबीर, एकदम अशी आपल्याला बारीक चिरून यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता हे मिश्रण आपल्याला पहिलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही एक मेन टीप म्हणजे पाणी न घालताच पहिला आपल्याला हे मिश्रण आधी मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते तेल वगैरे आपण यामध्ये घातलं आहे ते सगळ्या पिठाला व्यवस्थित असं लागलं जाईल. तुम्ही चमचच्या ऐवजी हाताने सुद्धा हे मिश्रण मिक्स करू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे ना, हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यातलंच पीठ साईडला काढून ठेवायचं आहे. तर एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये यातलंच दीड चमच पीठ जे आहे म्हणजेच मिश्रण जे आपण करून घेतलं आहे ते वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे साईडला. याचा वापर तुम्हाला मी पुढे सांगते. तर हे बघा, इथे आपण आता हे मिश्रण काढून घेतलं आहे. आता याच मिश्रणामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला एक घट्टसर असा गोळा तयार करायचा आहे. जसं आपण पुरीसाठी घट्टसर गोळा करतो त्याच प्रकारे आपल्याला घट्ट असा गोळा तयार करायचा आहे. तर ही सुद्धा एक महत्त्वाची सगळ्यात टीप आहे, ती म्हणजे आपल्याला घट्टसरच एकदम असा गोळा तयार करायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला गोळा मस्त असा घट्टसर तयार झाला आहे. तर इथे आपला घट्टसर असा पीठ मळून झाल्यानंतर तो आपण साईडला ठेवून देऊयात आणि स्टफिंगची तयारी करूयात. तर स्टफिंगसाठी इथे आपण उकडलेला बटाटा घेतला आहे. दोन मीडियम साईजचे मी बटाटे उकडून घेतले आहेत आणि ते असे हाताने स्मॅश करून घेतले आहेत एकदम बारीक. तुम्ही हाताने किंवा कसेही किसणीने वगैरे किसून घेतले तरीही चालतील. आपल्याला फक्त मोठे असे फोडी ठेवायचे नाही आहेत. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे अर्धा चमच जिरा, पाव चमच लाल तिखट. तुम्ही याऐवजी इथे सुद्धा चिली फ्लेक्स वापरले तरीही चालतील. त्यानंतर अर्धा चमच इथे चटपटीतपणा येण्यासाठी चाट मसाला घातला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेऊयात.
तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये दुसरेसुद्धा मसाले तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा बारीक करून घेतलेली मिरची, अद्रकचे तुकडे यामध्ये तुम्ही घालू शकता जर का लहान मुले तुमच्या घरी खाणार नसतील तर. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आपण हे साईडला ठेवून देऊयात आणि पुढची तयारी करूयात. आता आपण जे मिश्रण साईडला काढून ठेवलं होतं त्यामध्ये घालून घेऊयात पावपेक्षा अगदी थोडीशी हळदी पावडर आणि एक छोटा चमच पांढरे तीळ. याने आपला जो स्नॅक्स आहे तो अजून क्रिस्पी होतो आणि पौष्टिकसुद्धा खूप होतो. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जसं बटाटावडा तळण्यासाठी बॅटर तयार करतो तसं आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. या वाटीमध्ये आपल्याला स्नॅक्स डीप करायला जमणार नाही म्हणून मी इथे प्लेट चेंज केलं. तर हे बघा, आपलं इथे ऑलमोस्ट मिक्स झाला आहे आणि आपल्याला ही कन्सिस्टन्सी हवी आहे. हे साईडला ठेवून देऊयात आणि पुढची तयारी करूयात. तर आता मी इथे पोलपाट घेतला आहे आणि त्यावरती आपण जे पीठ मळून ठेवलं होतं साईडला ते यावरती घेऊयात आणि याची आता आपल्याला एक मोठी अशी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. तर हे बघा, सुकं पीठ लावून आपल्याला जेवढी पातळ पोळी करता येईल तेवढी आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशी ही पातळ आणि मोठीच इथे मी चपाती लाटून घेतली आहे. आता यावरती आपल्याला काय घालून घ्यायचं ना, कोणतंही तुम्हाला जे आवडतं ते सॉस किंवा वेगवेगळ्या चटण्या तुम्ही यावरती घालून घेऊ शकता. तर इथे मी टोमॅटो केचप यावरती असा पसरून घेत आहे. तुम्ही याऐवजी शेजवान सॉस किंवा शेजवान चटणी यावरती घालून घेऊ शकता किंवा एखादी हिरवी चटणी तुम्ही यावरती घालून घेऊ शकता. जे आपल्याला आवडेल ते यावरती तुम्ही घालून घेऊ शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे लावून घ्यायचं आहे आणि यासाठीच आपल्याला घट्ट असा पीठ मळायचा आहे. जर का इथे तुमची जर काही पातळ पोळी असेल तर मग ते मिश्रण बाहेर पडण्याची शक्यता असते, त्यामुळे पीठ मळतानाच असं हे जाडसर मळायचं. तर हे बघा, इथे आपलं सॉस लावून झाला आहे. आता यावरती आपण जो मसाला तयार केला होता बटाटा मसाला तो यावरती घालून घेऊयात. तर असा हा बटाटा जो आपण मसाला बनवला तो सुद्धा यावरती व्यवस्थित असा पसरून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपल्याला तो पातळ लेयरने व्यवस्थित असा तो पसरवून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे आपला बटाटा मसालासुद्धा लावून झाला आहे. आता यावरती घालून घ्यायचे आहे मस्त अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तुम्ही बटाट्याच्या नंतर कांदा जरी बारीक करून घेतलात तरीही चालेल, त्याने सुद्धा खूप मस्त चव येते. आता कांदा आपण इथे घालत नाही आहोत, त्यामुळे आपण डायरेक्ट याच्यावरती कोथिंबीर घालून घेतली आहे. आणि आता आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे.
हे बघा, आपल्याला एक साईडचं असं हे टोक उचलून असं हे मध्यभागी फोल्ड करून घ्यायचं आहे आणि प्रेस करून घेऊयात एक साईडने. आता दुसऱ्या साईडने सुद्धा फोल्ड करून घेऊयात. तर हे बघा, अशा पद्धतीने फोल्ड करून झाल्यानंतर दुसरी बाजूसुद्धा आपल्याला अशी ही प्रेस करून घ्यायची आहे. आता दोन्ही साईडची टोकं आहेत ती सुद्धा आपल्याला बंद करून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला जे स्टफिंग आहे ते आतमध्ये करून ते सुद्धा आपण असे हे चिटकवून घेऊयात. अशाच पद्धतीने आपण दुसरी साईडसुद्धा करूयात. आणि एक्स्ट्राचं जे काय फोल्ड करताना चटणी किंवा सॉस बाहेर आला असेल तर ते आपल्याला पुसून घ्यायचं आहे, काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे आपलं स्टफिंग भरून आणि सगळ्या बाजूने आपण ते पोळी बंद करून घेतली आहे. तुम्हाला जर का थोडीशी अशी जाडसर वाटत असेल तर त्यावरती अजून एकदा लाटणी मारून घ्यायची, म्हणजे सगळीकडे इवन होणार ते. हे बघा, अशा पद्धतीने. आता आपण हा जो स्नॅक्स आहे तो कट करून घेणार आहोत. तर इथे माझ्याकडे हा पिझ्झा कटर आहे, त्याने आपल्याला हा कापून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर का हे नसेल तर सुरीने सुद्धा आरामात हे कापता येतो. हे बघा, अशा पद्धतीने आपण आता हे सगळे पीसेस कट करून घेणार आहोत. तुम्हाला रुंदी जेवढी पाहिजे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळे इथे पीसेस कट करून घेतले आहेत, तुम्ही बघू शकता. चला तर मग आता आपण हे फ्राय करायला घेऊयात. तर तुम्ही हा स्नॅक्स डीप फ्रायसुद्धा करू शकता किंवा शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. तर आपण इथे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे पाच ते सहा मोठे चमच तेल गरम करायला ठेवला होता एका पॅनमध्ये. आता हे आपण फ्राय करायला घेऊयात. आणि इथे आपण जो बॅटर रेडी करून ठेवला होता त्यामध्ये डीप करून हे या तेलमध्ये घालून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपले जेवढे पॅनमध्ये बसतात तेवढं आपल्याला घालून घ्यायचं आहे. बाकीचे आपण नंतर फ्राय करू. तर हे आपल्याला आता एक साईडने दोन मिनटं व्यवस्थित असे शेकून द्यायचे आहे, चांगला असा गोल्डन कलर येईपर्यंत. आता चमचने आपण वरून असं गरम गरम तेल त्यावरती घालून घेऊयात. असा हा हेल्दी स्नॅक्स तुम्ही नक्की ट्राय करा. जास्त तेलसुद्धा लागत नाही आणि खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागतात असे हे, त्याला आपण कटलेट म्हणू शकतो. तर मस्त असा हा आपला स्नॅक्स इथे आपला दोन मिनिटभर चांगला असा शेकला गेला आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण त्याला पलटी करून घेऊयात. तर हे बघा, एका बाजूने शेकल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण पलटी करून घेतले आहेत. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन मिनिटंभर चांगले असे खरपूस कलर येईपर्यंत आपण ते फ्राय करून घेऊया. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान होते आणि अगदी झटपट होते. अगदी आपल्या घरात जे साहित्य अवेलेबल असतो त्या साहित्यामध्ये ही आपली झटपट रेसिपी तयार होते.
तर हे बघा, आपले हे दोन्ही बाजूने चांगले असे खरपूस भाजले गेले आहेत. आता ते आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचं जे काही ऑइल आहे ते निघून जाईल. आणि दुसरी बॅचसुद्धा याच तेलामध्ये आपण आता फ्राय करून घेणार आहोत. तर हे बघा, आपली दुसरी बॅचसुद्धा इथे तयार झाली आहे. चला तर मग आता आपण सर्व करायला घेऊयात. मस्त असा गव्हाच्या पिठाचा कुरकुरीत इथे स्नॅक्स तयार झाला आहे. तुम्ही आवाज बघा. एकदा का पावसाळा सुरू झाला की सगळ्यांच्याच घरी kanda bhaji, batata bhaji हे आपण सगळेच जण करतो, पण एकदा असा हा गव्हाच्या पिठाचा पौष्टिक, टेस्टी आणि कुरकुरीत नाश्ता तुम्ही नक्की हा ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये, फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.